Last bench असं जे आपण कलाम साहेब म्हणतात ते वाक्य फार मोठं खरं आहे, कारण समाजाला दिशा देण्याचं काम हे बॅक बेंचर्सच कायम करतात. कारण आमच्यासारखी शिक्षक मंडळी सुद्धा बऱ्याचदा यांच्यावर अवलंबून असते, कारण आमचे प्रश्न सुद्धा या चळवळीच्या आणि संघटनेच्या माध्यमातून बऱ्याचदा सुटलेले आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण शिक्षकाचे चिरंजीव आहात, आपले वडील शिक्षक आहेत. मुझसे नहीं लिखे जाते शाहों के कसीदे, मुझसे नहीं लिखे जाते शाहों के कसीदे, मैं मजदूर हूँ मिट्टी पे गजल लिखता हूँ. म्हणून सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण एक शिक्षकाचा मुलगा आहात आणि ते गुण आपल्यात पुरेपूर या ठिकाणी आलेले आहेत, याची जाणीव आम्हाला आहे. यानंतर सन्माननीय डॉक्टर विठ्ठल पावडे यांना विनंती करतोय की आपण आपले विचार व्यक्त करावे. सन्माननीय डॉक्टर विठ्ठल दादा पावडे.
कमी आणि मोजकी बोलणारी माणसं किती खतरनाक असतात हे अभिजीत राऊत साहेबांनी आपल्या कार्यकौशल्यातून दाखवून दिलं आहे. एक दीड तासापासून आपणच बोलायला, एक शब्द तरी बोलत काय, फक्त लाजत लाजत स्माईल करतात फक्त, आणि नंतर बोलले तरी बी फक्त 5 मिनिटं बोलतात, बरोबर आहे नाही? संत तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात की पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. त्याप्रमाणे राऊत साहेबांनी सर्व क्षेत्रामध्ये आपल्या कार्यकौशल्याने झेंडा लावलेला आहे. आपण इथं सगळेजण व्यक्त झालात साहेबाविषयी, हे सगळे आपापल्या दृष्टिकोनातून साहेबाला म्हणजे प्रत्येकानं वेगळं बघितलं साहेबाला, कोणी शेतकऱ्याच्या माध्यमातून बघितलंय, कोणी चळवळीच्या माध्यमातून, कोणी विद्यार्थी, प्रत्येकाचा अँगल वेगळा वेगळा बघण्याचा. तर माझी संयोजकाला विनंती अशी राहील की आपण 2.5-3 वर्षात साहेबाला एवढं बघू शकलो तर या दोघा तिघाचं मनोगत आपण घेतलं पाहिजे, कारण साहेबांची गुंडगिरी आपण 2.5-3 वर्षात बघितलेली आहे, त्याच्या आधीची किंवा घरची गुंडगिरी काय आहे हे आपल्याला कळेल. तर सगळ्यांना विनंती करतो की आपणही मोकळं बोलावं, अधिक काही बोलण्यासारखं नाही. बाकी सगळ्यांनी आपल्या आपल्या मनोगतात बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. दोन गोष्टी प्रामुख्यानं माझ्या नजरेतून सांगू इच्छितो की अधिकारी म्हणल्यानंतर स्वागत समारंभ आणि निरोप समारंभ हा एक काय म्हणतात त्याला प्रोटोकॉलचा किंवा एक फॉर्मॅलिटीचा भाग असतो. परंतु साहेबाला मी सांगू इच्छितो की साहेब हा फॉर्मॅलिटीचा भाग नाहीये, कारण आपण काम करत असताना कुठल्याही नेत्याच्या किंवा कुठल्याही म्हणजे उद्देशानं न करता सामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून आपण काम करत आलात, कुणी जवळचा कुणी दूरचा, किंवा आपण बघितलं असेल काम सार्वजनिक क्षेत्रात काम करत असताना हे फलाने फलाने हे साहेबाचे खास माणसं आहेत, ते फलाने फलाने त्या साहेबाचे खास माणसं आहेत. अभिजीत राऊत साहेबाचा खास माणूस एक बी नाही नांदेड जिल्ह्यामध्ये, सगळे सगळे साहेबाचे खास माणसं आहेत, बरोबर ना? म्हणजे सगळे साहेबाचे खास माणसं आहेत, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आणि त्यामुळं साहेबांनी सामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून काम केलं असल्यामुळं हा कार्यक्रम हा फॉर्मॅलिटीचा भाग नसून तर सर्वांनी मनातून तळमळीने ठेवलेला कार्यक्रम आहे, ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साहेब आपल्याला बरेच शासनाचे पुरस्कार भेटलेले आहेत आणि आणखीनही आयुष्यात भेटतील, परंतु मला असं वाटतं की आपण काम करत असताना तुमच्या दृष्टिकोनातून त्या पुरस्कारापेक्षा जेव्हा आपण सार्वजनिक जीवनात वाग बोलतोय अधिकाऱ्याविषयी, म्हणजे बरेचसे अधिकारी सगळ्यांना सगळ्यांचं समाधान करू शकत नाही, परंतु मागच्या 2-3 वर्षामध्ये आपण चावडीवर कट्ट्यावर कुठेही बसू दे, आपण चार चौघात विषय निघाला, राऊत साहेबांचं नाव निघालं, नाही माणूस लय चांगला आहे, हे पुरस्कार साहेबांसाठी सगळ्यात मोठा आणि महत्वाचा आहे. साहेबांच्या दृष्टिकोनातून असावं असं मला वाटते आणि एवढ्याच एका वाक्यासाठी साहेब काम करतात हे मला असं वाटते. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
निश्चित साहेब मितभाषी आहेत, पण खूप कमी बोलणारी माणसं हे काम कायम मोठं करतात. होते हैं खास लोग जो अक्सर जमाने के साथ चलते हैं और रहते हैं वो अक्सर खामोश लोग जमाने में जिनके हुनर बोलते हैं. ज्यांची कामं बोलतात त्यांना वेगळ्या शब्दात सांगायची गरज नाही. यानंतर आपल्या समोर मी विचार व्यक्त करण्यासाठी बोलावतो आहे सन्माननीय संतोष दादा गव्हाणे यांना. आदरणीय संतोष दादा गव्हाणे.